परत चेंज चेंज करत बसा सर.
हो, असे बाबा नाही झाले.
समोर बघायचं, समोर समोर.
डायरेक्ट त्यांना
बनसोडे साहेब या, राठोड साहेब.
आपण सगळ्या गोष्टी पाहतो, या त्यांचं केस
या अमोलजी.
हा सर.
जाधव साहेब.
या लागले, या लागले.
नमस्कार जाळूकर साहेब.
साईडला थोडी जागा द्या. दीदी उभा राहा सर. एक मिनिट सर, डोळे झाकून समोर. सर समोर समोर लक्ष.
हॅलो. इंजिनियर Amol Waghmare आणि ॲडव्होकेट
समोर बघा.
संपन्न होत आहे.
थोडं समोर बघा मॅडम.
वाघमारे. हा सर. हो,
समोर येतं.
आणि एक मिनिट.
सौदा सौदा सौदा.
हा समोर.
म्हणजे काही होते का?
समोर बघा इथं.
हा एक भाग आहे आणि तुमचा करणं हे आपली मैत्री आहे.
तसे टाका.
पुढे या, पुढे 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 पुढे.
समोर सगळे.
पुढे. बघा, बसेल का?
हो, इझी आणि लय फास्ट हे आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम सावळे. आज प्रियदर्शनी एग्रीकल्चर अँड लीगल कन्सल्टन्सी या दालनाचा शुभारंभ आज मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत असताना या ठिकाणी इंजिनियर Amol Waghmare आणि ॲडव्होकेट प्राजक्ता यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी वर्गांसाठी आणि शेतकऱ्यांबरोबर ज्यांना जोडीनं उद्योग उभा करायचा आहे अशा लोकांना प्रॉपर मार्गदर्शन कसं मिळालं पाहिजे. नुसतं मार्गदर्शन देऊन चालणार नाही, तर त्याच्यासाठी फॉर्म, शासनाच्या विविध योजनांचे फॉर्म कसे भरले गेले पाहिजे, त्याचं एक्झिक्युशन कसं झालं पाहिजे, प्रत्यक्षात प्रोजेक्ट कसं उभं राहायला पाहिजे, याचं सर्व मार्गदर्शन हे दोघेही त्या ठिकाणी करत आहेत. कायद्याचा तर त्यांना सपोर्ट आहेच आहे, पण त्याचबरोबर त्यांचं गेली एक दशकापेक्षा अधिक या क्षेत्रातलं मौलिक असं काम तुम्हाला निश्चितपणे शेतकऱ्यांना हे लाभदायी असणार आहे. काय याच्यामध्ये नेमकं आहे, तर तुम्हाला एखादा अन्न प्रक्रिया उद्योग उभा करायचा आहे, पण तुम्हाला माहीत नाही की कुठल्या प्रोजेक्ट अंतर्गत किंवा कुठल्या गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्ट अंतर्गत याचा फायदा तुम्हाला घेता येतो. आणि केवळ फक्त माहिती नसल्यामुळं आणि मार्गदर्शन नसल्यामुळं आपले अनेक युवा उद्योजक आहेत या सगळ्या गोष्टींच्या फायद्यापासून ते दूर राहत आलेले आहेत. आणि म्हणून ही एक पोकळी त्यांनी ओळखली आणि त्याच्यामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि बघता बघता अतिशय महत्त्वपूर्ण काम आज प्रियदर्शनीच्या माध्यमातून, त्यांच्या फर्मच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवात आहे. ॲग्रोपार्क नर्सरी बार्शीतर्फे माझ्या त्यांना या उपक्रमाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन जाधव. मी आधार उद्योजक समूह याचा प्रोप्रायटर आहे सुद्धा. माझी इथं हॅचरी वगैरे आहे, हॅचरी, फीडमिल आणि मेडिकल. आपलं मेन म्हणजे आपण जे पोल्ट्री व्यावसायिक आहेत त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतो. पहिल्यापासून ते म्हणजे चिक्स प्लेसमेंटपासून त्यांना टेक्निकल गायडन्स करतो, त्यांना फीड पुरवतो, त्यांना मेडिसिन पुरवतो, त्यांना पूर्ण व्हॅक्सिनेशनचा शेड्यूल देतो आणि त्याच्यानंतर विक्रीपर्यंत आपण त्यांना पूर्ण गायडन्स करतो. तर इथं जे प्रियदर्शिनी नावाने वाघमारे सरांनी हे नवीन जे व्यवसाय चालू केलेला आहे किंवा एक मार्गदर्शन करण्यासाठी जे खेड्यातले लोक असतात ज्यांना बऱ्याच गोष्टी कळत नाहीत, त्यांच्या लक्षात येत नाहीत, त्यांना शासनाच्या माध्यमातून काय मदत करता येईल, म्हणजे कशी सबसिडी घेता येईल, हे बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत नसतात. त्यांचं पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी यांनी जे म्हणजे मार्गदर्शनाचं हे ऑफिस चालू केलेलं आहे ते खरंच उल्लेखनीय आहे. तरी माझ्या मदन जाधव आणि आधार उद्योग समूहातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.